की छत्रपती शिवराय हे या देशाची अस्मिता आहे आणि ती जपण्याचा प्रयत्न आपण आपल्या जीवनक्रमामध्ये करणे खूप गरजेचं आहे. विरोधकांचं ओरडणं त्यांचं काम आहे, राजकारण करून हा पुतळा उभा राहणार नाही. महाविकास आघाडीने महायुतीने एकत्रित येऊन हा छत्रपती शिवरायांचा पुतळा कसा चांगल्या पद्धतीने उभा राहील याच्याकरता त्यांनी खऱ्या अर्थानं प्रयत्न करायला पाहिजे. राज
दोन दिवसांपूर्वी मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे सर्वत्र जे आहे ते खळबळ उडालेले आहे. राजकीय वर्तुळात देखील आपल्याला खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहेत. आणि आता आपण पुण्यातील S S P M S कॉलेजच्या ग्राउंडवरती आहोत. या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रवादी अ, अजित पवार गटाकडून मूक आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. आता आपल्यासोबत शहराध्यक्ष आहेत दीपक मानकर. दादा, तुम्ही मूक आंदोलन करताय, काय भावना आहे तुमची?
मालवण येथील जी दुर्घटना जी छत्रपती शिवरायांच्याबद्दल झालेली आहे त्याच्या निषेधार्थ आजचं हे आंदोलन आमचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं होतं आहे. कारण की छत्रपती शिवराय हे या देशाची अस्मिता आहे आणि ती जपण्याचा प्रयत्न आपण आपल्या जीवनक्रमामध्ये करणे खूप गरजेचं आहे. आणि अतिशय दुःख झालं या घटनेमुळे. तर आमची सगळ्यांची मागणी, जरी आम्ही राज्य शासनामध्ये जरी असलो तरी जी ह्या घटनेला जे जबाबदारी त्या ठिकाणचे अधिकारी असतील, शिल्पकार असतील, आर्किटेक्ट असतील, इंजिनियर असतील, यांना जबाबदार धरून त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई महाराष्ट्र शासनाकडनं लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. आमचे नेते आदरणीय दादांनी संपूर्ण महाराष्ट्राची माफी देखील मागितलेली आहे. परंतु या सगळ्या घटनेचा निषेध करत असताना इथून पुढच्या कालावधीमध्ये कुठलाही पुतळा उभा करत असताना, महापुरुषांचे पुतळे उभे करत असताना संपूर्ण काळजीपूर्वक हे पुतळे उभे करायला पाहिजे. तसं आम्ही निवेदन आम्ही पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना देतोय, जिल्हाधिकाऱ्यांना देखील की आहे त्या पुतळ्यांचं देखील संरक्षण तुम्ही करा, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करा की पुनश्च एकदा अशी कुठलीही घटना घडू नये याची काळजी आपण आत्तापासून घ्यायला पाहिजे.
अ, खरं तर दादा, आठ महिन्यांच्या आतच हा पुतळा जो आहे तो कोसळलेला आहे आणि विरोधकांकडून आरोप देखील करण्यात येत आहेत की या ठिकाणी बराच भ्रष्टाचार झालेला आहे आणि अ, अ, मतं मिळवण्यासाठी लवकर काम केलं गेलं असं देखील आरोप.
नाही नाही आम्ही तर सांगे विरोधकाचं ओरडणं त्यांचं काम आहे, परंतु विरोधकांना माझी विनंती राहील की तुम्ही या निमित्तानं महाविकास आघाडीने महायुतीने एकत्रित येऊन हा छत्रपती शिवरायांचा पुतळा कसा चांगल्या पद्धतीने उभा राहील याच्याकरता त्यांनी खऱ्या अर्थानं प्रयत्न करायला पाहिजे. राजकारण पक्ष करण्यापेक्षा छत्रपती शिवरायांचं स्मृतीला पुन्हा एकदा उजाळा देण्याचं काम त्यांनी या निमित्तानं करायला पाहिजे. नुसतंच राजकारण करून हा पुतळा उभा राहणार नाही, तर त्याच्यातून चांगला मार्ग काढून हा पुतळा कसा उभा राहील याच्याकरता प्रयत्नशील असायला पाहिजे.
नक्कीच या घटनेमध्ये राजकारण केलं जातंय हे आपल्याला दिसतंच आहे. मात्र अ, दीपक केसरकर यांनी जे वक्तव्य केलं ते कितपत योग्य आहे का?
नाही, ते मला अजिबात आवडलेलं नाही आणि कुणालाच महाराष्ट्रातल्या कुठल्याही शिवप्रेमीला ते आवडणार नाही. ते त्यांचं वैयक्तिक म्हणणं असेल, परंतु त्याच्याशी आम्ही कुणीही त्या वक्तव्याशी आमचा कुठलाही संबंध नाही आणि त्याला आम्ही मान्यता देखील देत नाही त्या वक्तव्याला. तो त्यांचा वैयक्तिक त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे. त्यामुळे महायुतीमध्ये जरी असले तरी आपण माझी मुख्यमंत्र्यांना विनंती राहील की चांगली समज त्यांना द्या. अशा पद्धतीने वक्तव्य करून समाजामध्ये एक दुही निर्माण करण्याचं काम जर होत असेल तर हे थांबवण्याचं काम देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे.
अ, आता महायुतीकडून दादा, शिवप्रेमींना काय सांगण्यात येत येते की अ, त्यांच्या भावना देखील दुखावलेल्या आपल्याला?
नाही नाही एक लक्षात घ्या, आता पहिल्यांदा हा पुतळा उभा करायचा आणि पुनश्च एकदा महाराजांना एक चांगलं स्वरूप देण्याचा प्रयत्न आपण आपण देऊ शकत नाहीत, ते स्वरूपवानच आहेत, परंतु ती उभारणीसाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लवकरात लवकर हा पुतळा चांगल्या पद्धतीनं पुनश्च एकदा अशी कुठली घटना घडू नये याच्याकरता आपण प्रयत्नशील राहणं खूप गरजेचं आहे.
एकूणच आपण पाहिलं की हा पुतळा जो आहे तो पडला, त्यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावणं हे गरजेचं आहे. मात्र हा पुतळा पुन्हा एकदा नीट स्वरूपात उभारण्यात येईल असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. Snehal Nimgire, five K M news, Pune.